तर वाल्मिक कराडच्या आजारपणासंदर्भात अंजली दमानिया यांनी काही गंभीर असे आरोप केले आहेत. हळूहळू मेडिकल बेसिसवर कराडसारख्या लोकांना जामीन देण्यात येईल असा दावा दमानिया करतायत. तर वाल्मिक कराडचे एवढे सगळे सीसीटीव्ही समोर येतात, मग पोलिसांना कराडसारखे आरोपी का सापडत नाहीत? शरण आल्यावरच कराडला अटक कशी काय झाली असा सवाल देखील दमानियांनी उपस्थित केलाय. या संदर्भात अंजली दमानिया यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींच्या बाबतीत वेगवेगळ्या प्रकारचे खुलासे होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अंजली दमानियांकडनं वेगवेगळ्या प्रकारचे खुलासे सुद्धा समोर आलेले आहेत. आपण अंजली दमानिया यांच्याशी बोलणार आहोत. आपण हे जर प्रकरण बघितलं तर आरोपींच्या चॉईसनुसार तुरुंगवास असेल किंवा त्यांच्यावरती उपचार असेल, हे सगळं होताना पाहायला मिळतंय. आता पुन्हा एकदा वाल्मिक कराड यांच्यावरती सरकारी रुग्णालयात उपचार होणार आहेत.
अ, कसं आहे की कुठेतरी मला असं वाटतंय की चौकशीचा प्लॅन पोलिसांनी करण्यापेक्षा आमची दिशा काय असेल हे आरोपी ठरवताना आपल्याला दिसतंय. म्हणजे विष्णू चाटे यांना आधी जेव्हा बेल मिळाली त्यांनी अगदी सांगितलं मला अम, बीड नाही तर लातूर पोलिसात प- जेलमध्ये पाठवा. तर चॉईस ऑफ जेल गुन्हेगाराला कधीपासून मिळायला लागला. मग ते जेव्हा तिथे गेले तेव्हा कळलं यांनी का मागणी केली, कारण आठ अधिकारी आणि त्या सगळ्या अधिकाऱ्यांची नावं देखील मी लिहून ए डी जी आणि डी जी या दोघांकडे दिली आहेत. तर कुठेतरी असं वाटतंय की अ, हे सगळं प्लॅनिंग करून केलं जातंय, मेडिकल ग्राउंड्स क्रिएट करून, कारण मकोकात सहजासहजी बेल होत नाही, तर काहीतरी गंभीर मेडि-, मेडिकल ग्राउंड्स तयार करून हे केलं जाईल. म्हणूनच मी दोन दिवस झाले आधी ए डी जींची मीटिंग घेतली, काल डी जींना जाऊन भेटले आणि सीजेनकडे मी पत्र जे दिलंय की कुठल्याही परिस्थितीत ह्या लोकांना आता जर तुम्ही तपास संपले म्हणता ना तर न्यायालयीन कोठडी इथे द्या, आर्थर रोडला द्या, म्हणजे त्यांची जी तिथे छानचौकी चालेल ना ती बंद करण्यात येईल. आता जे परवाचे व्हिडिओज होते, परवा संध्याकाळी मला दुपारी दोन वाजता पाच व्हिडिओ झाले आणि त्या व्हिडिओमध्ये सगळे गुन्हेगार एकत्र होते, सगळ्या माध्यमांनी ते लावून धरलं. काल पी सी आरमध्ये त्याचा उल्लेख देखील नाहीये, रिमांड नोटमध्ये उल्लेख देखील नाहीये की बाबा आम्हाला हे मिळालेत, याची चौकशी पुढे करण्याची गरज आहे म्हणून त्यांना देण्यात येऊ नये, एक शब्दाने सुद्धा त्याच्यात म्हटलेलं नाहीये.